श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, माझ्या मुला, तुझ्यापासून आत्तापर्यंत लपवून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये स्वामी महाराज तुम्ही महान आहात असे टाईप कर. भाग्यवान ठरशील. तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आव आणून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत, आज मी तुम्हाला या संदेशामध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे माझा संदेश मध्येच सोडू नका. आज जर तुम्ही स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर नक्कीच तुमच्याही जीवनाचे कल्याण होईल. ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त मानले अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील एक कटू सत्य सांगणार आहे, जे तुम्ही याआधी कधीच ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञान राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारातच राहील. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे तेव्हा ते तुझ्यापासून दूर आहेत, त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही देणे घेणे नाहीये. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुमच्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमचा शत्रू करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझी खरी माणसं फक्त नावापुरती उरलेली आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात.
तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण काढेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरी तुम्ही स्वतःवर कोणतीही वाईट वेळ येऊ द्यायची नाही. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुमच्या आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावं लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे लोक मिळूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानांवर सहज मात करू शकाल. जसा दिवा खोलीत पसरवलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे. लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दलच विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जायचं आहे. माझ्या मुला, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस हे दाखवून द्यायचे आहे, ज्यात दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. माझ्या बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्याने करायचे आहे. त्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेवा की तुमचा विश्वास तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्याच्या गोष्टीत अडकवण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कोणाचा नाहीये. हे जग फक्त स्वार्थी आहे.
जे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी तुमच्याकडे येतो आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जाते. तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नको. तुम्हाला ज्या दुःखांना सामोरे जावे लागेल ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमचा स्वतःचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजचा माझा हा मेसेज वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या त्या लोकांपासून सावध राहायचं होतं जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचेच आहेत आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात असे आहेत. तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुम्ही माझ्या आशीर्वादासाठी पात्र आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईल. तुम्हाला फक्त त्याच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची गरज आहे आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही. हा तुमचा माझ्यावर विश्वास कायम असू द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.